नमस्कार, मी सौ Aboli Pavan Mahajan, Dnyanganga English medium school, Pune येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज मी आपणासमोर वसंत पुरुषोत्तम काळे म्हणजेच सुप्रसिद्ध लेखक व पु काळे यांच्या का रे भुललासी या कादंबरीतील सोयरीक या कथेचे अभिवाचन करणार आहे. कथा सोयरीक. शेजारच्या सीटवर बसलेल्या आपल्याच वयाच्या गृहस्थाला पाहून पंतांना त्यांची कीव आली. आपल्यासारखंच या म्हाताऱ्याला या वयात वणवण करीत हिंडावं लागत आहे याचा खेद वाटला. आपल्याला पाठदुखीची व्याधी आहे, त्यामुळे दोन दोन तास आपण अस्वस्थ असतो. देव करो आणि तशी व्याधी कोणालाही न जडो. पाठीच्या दुखण्याइतकंच वाईट पण या सगळ्यावर ताड म्हणजे लग्न न जमणारी मुलगी असणं. शकून आता चोवीस वर्षांची झाली. नाकी डोळी नीट असलेल्या या मुलीचे लग्न जमत नाही. कारण काय तर म्हणे मंगळ. तिला वर पण मंगळाचाच हवा. पंतांनी शेजारच्या गृहस्थाकडे पाहिले तर गृहस्थ काहीतरी पुटपुटत होते. तितक्यात कंडक्टरनं हातातला चिमटा वाजवला. त्या गृहस्थाने खिशातला रुमाल काढत असताना एक लहानशी वही त्यांच्या खिशातून खाली पडली. ती वही पंतांना दिसली. पंतांनी ती वही स्वतःकडे ठेवली. तिच्या वरच्या पानावर ठळक अक्षरात लिहिलेलं होतं, स्थळांची वही. पुढे तो वृद्ध गृहस्थ खाली उतरला. वहीच्या पहिल्या पानावर लिहिल्याप्रमाणे तो गृहस्थ पुण्याचा होता असे कळत होते. त्या गृहस्थाचं नाव होतं अप्पा दांडेकर. पंतांना वाटत होतं की ती वही आपण पुन्हा वापस करावी आणि ते तसे करणारही होते. पुढची बस येईपर्यंत उभ्या उभ्या पंतांनी ती वही चाळली. त्या वहीत वेगवेगळ्या स्थळांची नावे लिहिली होती. त्यापुढे छानसा शेराही लिहिलेला होता. काही स्थळांच्या पुढे न पेलणारा असा शेरा लिहिला मारला होता, तर काही पुढे पांढरा हत्ती असा शेरा होता. लग्न लागल्यामुळे वराच्या नावासमोर पक्षी उडाला असा पण शेरा होता. पंक पंत वाचण्यात दंग होऊन गेले. वहीच्या शेवटच्या दहा पानावर पंतांना मंगळाची स्थळे दिसली. पंत तिथेच थबकले. पंतांना वाटले की आपण लग्न पक्के करावे आणि नंतर वही परत करावी. आपटे बापलेक व्याही जावाई मोकळ्या स्वभावाचे होते. या घरात शकूनला सौख्य लाभणार यात काही शंकाच नव्हती. पंतांना सारखी एक भीती असायची की हे भाग्य शकूनच्या मंगळाचे की आपल्या चौर्यकर्माचे.
पण त्यांना घाबरलेले बघून आपटे म्हणायचे, घाबरताय कशाला, मी सांगितलंय ना तुम्हाला सगळं नीट होईल आणि शकून येथून पुढे माझी मुलगीच आहे, मग काळजी कसली करताय? आप्तेष्टांनी गजबजलेलं घर असूनसुद्धा पंतांचे लक्ष लागत नव्हते. तितक्यात काही वयस्कर मंडळीबरोबर दांडेकर पंतांच्या घरी आले. राजाभाऊ मध्यस्थी यांनी दांडेकरांना विचारले की तुमच्या इंदिरेचं जमलं की नाही अजून? तेव्हा दांडेकर म्हणाले, नाही, अजून नाही जमले. तुमच्याकडे एवढी स्थळांची वही असून सुद्धा? दांडेकर म्हणाले की ती वही हरवली आहे राजाभाऊ. आपट्याचे स्थळ होते का त्यात? मग तर सुटले कसे? सुटले नाही, सोडले, दांडेकर म्हणाले. का रे का? या प्रश्नाचे उत्तर राजाभाऊप्रमाणेच पंतांना पण हवे होते. इकडे तिकडे नजर टाकून आपल्याला आपल्याला कोणी पाहत नाही ना याची खात्री करून दांडेकर राजाभाऊंना म्हणाले, कुठे बोलू नकोस, बाप लेकाला असले सगळे नाद आहेत. स्थळ सुटलं नाही, मुद्दाम सोडलं मी. वहीत त्या स्थळापुढं पुढे तसा शेरा पडला नाही, कारण ही माहिती ज्या दिवशी कळाली त्याच्या आदल्याच दिवशी नेमकी ती वही हरवली. हे ऐकून पंतांनी मांडवाचा खांबाचा आधार घेतला आणि ते तसेच निशब्द उभे राहिले. धन्यवाद.